मार्ग हो सर ओके चालेल थँक्यू हो सर ओके थँक्यू सर धन्यवाद सर धन्यवाद धन्यवाद त्याच्या आधी आज मी राणे साहेबांशी चर्चा केली राणे साहेबांशी चर्चा झाल्यानंतर जिल्हाधिकारी महोदयांशी त्यांचं बोलणं झालं त्याच्यानंतर आय डी बरोबर आत्ता आम्ही चर्चा केली कंपनीबरोबर चर्चा झाली आणि आता कंपनीने सुद्धा ही भूमिका मान्य केली जोपर्यंत महाराष्ट्र पोल्युशन बोर्डने जी नोटीस आहे आहेत गोष्टींची पूर्तता होत नाही तोपर्यंत आम्ही कंपनी बंद ठेवतो आणि ते आजपासून आपली कंपनी बंद करतील जोपर्यंत महाराष्ट्र पोल्युशन बोर्डची लोकं पुन्हा एकदा येऊ नाही त्यांचं सगळं कंप्लायन्स झाल्यानंतर पुन्हा जॉईन व्हिजिट करतील पुन्हा लोकांना सोबत घेऊन या सगळ्याची पूर्तता जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कंपनीला कुठल्याही परिस्थितीमध्ये ते काम चालू करायची परवानगी देणार नाहीत आणि कशा पद्धतीबरोबर कंपनीबरोबर चर्चा झाली कंपनीने लेखी पत्र आपल्याकडे आता दिलं आहे ते पत्र तुम्हाला आता डिपार्टमेंटचे लोक सुपूर्द करतील आणि आम्हाला असं वाटतं की ह्याच्यामनंतर त्याच्यातनं योग्य तो मार्ग निघेल उद्या राणेसाहेबसुद्धा जिल्ह्यामध्ये येत आहेत ते त्यांच्याबरोबरसुद्धा आपली सगळ्यांची चर्चा आम्ही घडून आणू आणि ह्याच्यातनं योग्य त्या पद्धतीने मार्ग निश्चितपणे काढला जाईल कुठल्याही पद्धतीचं पोल्युशन ठेवून कंपनी या भागामध्ये चालू राहू नये ही आमची सगळ्यांची भूमिका आहे आणि तुमच्या जी भूमिका आहे त्या भूमिकेशी आम्ही सहमत आहे आणि म्हणून विनंती आहे की आता आज आपण जे कंपनीने भूमिका घेतली आहे जी मागणी तुमची होती की कंपनी बंद राहिली पाहिजे ती कंपनी आजपासून बंद राहील त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी उपोषण सोडावं ही मी साहेबांच्या वतीने आपल्याला सगळ्यांना विनंती करतो आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनेल कोकण सात लाईव्ह युट्यूब